नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशा आंब्याचा रस आणि मस्त अशा कुरकुरीत पुऱ्या. तर ह्या आंब्याचा रस आणि कुरकुरीत पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि आंब्याचा रस खायला सर्वांनाच आवडतो. तर मस्त असा आंब्याचा रस बनवते मी. तर उन्हाळा लागला की आंबे मस्त असे आंबे बाजारामध्ये आले आहेत, खूप छान असे आंबे आले आहेत. तर हे अगोदर आंबे तर हे पिकवतातच, आंबे पावडर टाकून पिकवले जातात. तर सध्या तर पावडर टाकलेलेच आंबे मिळतात. नंतर जेव्हा जेव्हा उन्हाळा लागेल तेव्हा तेव्हा चांगले पिकवलेले आंबे मिळतात. तर मी असे हे आंबे घेतले आहेत, मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे आंबे मी असे मस्त चाकूने कापून घेते आणि आंब्यामधल्या बिया काढायच्या आणि चाकूने हे आंब्याचा सर्व गर काढून घेणार आहे. तर हा आंब्याचा रस मी मिक्सरमध्ये बनवणार आहे. तर खूप छान लागतो हा आंब्याचा रस आणि पुऱ्या पण खूप छान लागतात. तर मी हे आंब्याचे सर्व साल काढून मस्त असा गर काढून घेणार आहे. आंबा हा सर्वांनाच आवडतो. आंब्यासोबत पुरणपोळ्या तर खूपच छान लागतात, कुरड्या तळलेल्या छान लागतात. तर मी हा सर्व आंब्याचा रस काढून घेतला आहे. आता मी हा रस मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे आंबाचा सर्व गर काढलेला घेतला मी. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि साखर टाकून घेतली. मिक्सरला मस्त असं फिरवून घेणार आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि मस्त असा रस तयार होतो. मिक्सरमध्ये मस्त असा घट्टसर रस तयार होतो. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला मस्त असं बारीक फिरवून घेतलं. खूप छान रस झाला होता. तर बघा किती मस्त असा रस तयार झाला आहे. तुम्हाला घट्ट रस आवडत असेल तर घट्ट आणि पातळ आवडत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. तर बघा मस्त असा मी रस तयार करून घेतला आहे. आता हा मस्त फ्रीजमध्ये ठेवायचा, थंडगार होऊ द्यायचा मस्त असा. पुऱ्यासोबत तर खूप छान लागतो. नंतर मी पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेतलं आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ मळून घेतलं आणि सर्व पोळ्या अशा छोट्या अशा पोळ्या तयार करून घेतल्या आहेत मी. तर आता ह्या पोळ्या बनवलेल्या आहेत, त्या पोळ्या मी चाकूने अशा मस्त पुऱ्या बनवून घेणार आहे. तर ह्या समोशासारख्या पुऱ्या मी बनवून घेणार आहे आणि मस्त असं मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं. नंतर तेलामध्ये ह्या पुऱ्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या, अशा मस्त तळून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात ह्या कुरकुरीत पुऱ्या, रसासोबत तर खूप छान लागतात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तर ह्या मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत मस्त ह्या कुरकुरीत पुऱ्या भाजून घेणार आहे अशा छान. तर ह्या कडक पुऱ्या खूप छान लागतात रसासोबत. चॅनलवरती नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर मी सर्व पुऱ्या अशाच तळून घेतल्या आहेत आणि रसासोबत मस्त ह्या पुऱ्या लागतात. तर मी ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. तर मस्त अशा ह्या पुऱ्या रसासोबत खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर मी नवनवीन रेसिपीज व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्हाला बघायला चॅनलला नक्की चॅनलवरती जाऊन बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.